राष्ट्रवादी कॉंग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आज जाहीरनामा प्रकाशित झाला. यावर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा जाहीरनामा नव्हे तर खंजरनामा अशी टीका केली. यावर आमदार बच्चू कडू प्रतिक्रिया देत म्हणाले की आजपर्यंत कोणताही पक्ष, कॉंग्रेस असो की भाजपा, जाहीरनाम्यानुसार काम केलेली नाहीत. त्यामुळे या जाहीरनाम्याला काहीही महत्त्व उरलेले नाही. कडू पुढे म्हणाले की भारतीय जनता पक्षाने सुद्धा 2014च्या निवडणुकीत 50% नफा काढून भाव काढू, 2019 शेतकऱ्यांचे उत्पन्न डबल करू असे जाहीरनाम्यात घोषित केले होते. मात्र भाजपने देखील जाहीरनाम्यानुसार आपले वचन पूर्ण केले नाही. मतदार देखील जाहीरनामा वाचून मतदान करत नाहीत. आधी वचननामा जाहीरनाम्याला महत्त्व होते, आता मात्र तो काळ गेला आहे.
तसं पाहिलं तर कुठल्याही पार्टीनं जाहीरनामा कोणताही पूर्ण केलेला नाही. कॉंग्रेसने केला नाही, भाजपाने केला नाही आणि त्या जाहीरनामा वाचून कोणी मतही मारत नाही. मग तुम्ही जर मतदाराला विचारलं 100 लोकाले तर त्याच्यातला हा एकजण म्हणून वाचला म्हणून त्याच्यानं ही लढाई जातीपाती धर्माची व्यवस्थित केल्या गेली आहे. त्यामुळे जाहीरनाम्याला फार महत्त्व नाही आहे. उशिरा केला असेल पण 2014ला भाजपानं सांगितलं होतं का 50% नफा धरून भाव काढू असं एक त्यांनी जाहीर केलं होतं, जाहीरनाम्यात होतं. 14-19मध्ये उत्पादन डबल करू असं म्हटलं, आता दोनही नाही आहे. तर त्याला काही फार मला वाटते फार महत्त्व नाही आहे. जाहीरनामा वचननामा वाचून मतदारांनी वाचल्यानंतर ते जाहीरनामा वाचून मतं मारतात असंही लोकांचं नाही आणि मारलं आहे तर ते पूर्ण करत नाही हे लोकांना माहीत झालं. त्याच्यानं त्या पहिले त्या जाहीरनामा वचननाम्याला खूप महत्त्व होतं. तो काळ गेला, आता तो राहिला नाही.
भाजपही आपल्या शब्दावर कायम राहत नाही, वचन दिले.
हा एकंदरीत ते स्थितीच आहे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.